मंगळवारी होणाऱ्या नगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शेठ शहा आणि वीस नगरसेवकांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळावरती आपण सर्वांनी मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आज ही सभा आज आपल्या इथं आयोजित केलेली आहे. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या उमेदवारांना आपण निवडून द्यावा, या उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती आपण दोन सर्वांनी केलेली आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की या नगरपालिकेच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता दोन हजार चौदा साली तुम्ही सर्वांनी मला आमदार केलं. दोन हजार चौदा नंतर आज दोन हजार पंचवीस, आज आपण मी तुम्हाला एवढाच सांगतो, इथं आमच्या सगळ्या जुन्या आमच्या बहिणी इथं बसलेल्या आहेत, जुनी मंडळी आहेत, आमच्या इथं मावश्या इथं आहेत, काही जुनी मंडळी इथं आज आमचे ज्येष्ठ रशीदभाई सुद्धा पठाण इथं आजच्या सभेसाठी हजर आहे. मी तुम्हाला माझ्याच पत्रकार बांधव इथं हजर आहेत, मीडियाचे प्रतिनिधी हजर आहेत. मी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो की पूर्वीचा Indapur आणि आजच्या Indapur मध्ये फरक आहे का नाही? फरक आहे का नाही? यामध्ये बदल झाला का नाही? झाला. बाबांनो, आज मी तुम्हाला सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, या शहरासाठी जेवढा काय विकासाचा निधी आणता येईल, या शहरातील माझ्या मागासवर्गीय समाज असेल, माझा अल्पसंख्याक समाज असेल, माझा सर्वसामान्य माणसं असतील, नागरिक असतील, या सर्वांना जेवढी काही मदत करता येईल, जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केलेला आहे. काम करताना कधी मोठेपणा घेतला नाही, कधी पेपरमध्ये जाहिरात दिली नाही, कुठं फ्लेक्स लावले नाहीत, प्रामाणिकपणे काम केलं. काम करताना कधी जवळचा, लांबचा, जातीचा, पातीचा, गटाचा, पक्षाचा कधी विचार केला नाही. अरे माणसं आपली आहेत, हा शेवटी माणसं आपली आहेत, या माणसाला आपण मदत केली पाहिजे. माझ्या शहरामध्ये बदल झाला पाहिजे. या शहरामध्ये कुठलाही पूर्वी पाहुणा आला, आपला पाहुणा रावळा आला तर आपल्याला किती नावं ठेवायचा, आपल्या शहराबद्दल काय काय बोलायचा. अरे हे मनामध्ये एक थोडी खंत असायची, वाईट वाटायचं, अरे कुठेतरी बदल झाला पाहिजे, माझ्या Indapur शहरामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे. त्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे विकासाचा निधी या शहरासाठी आणण्याचा प्रयत्न केला. आज तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या शहराच्या एकूण विकासाचा जर विषय आपण जर विचार केला तर या शहरासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी ज्या शिरसोडीचा पुला सकट या पाच वर्षामध्ये अंकिता भाभी इथं हजर आहेत. अंकिता भाभींच्या बरोबर आठशे सदुसष्ट कोटी रुपयाचा निधी या Indapur शहरासाठी दिलेला आहे. बाबा, नाही काय जादूची कांडी नाही आहे. निधी आणणं काही इतकं सोपं नाही आहे. या निधीसाठी काय पाठपुरावा करावा लागतो, किती झिजावं लागतं, किती त्यासाठी खस्ता खावं लागतात, किती हेलपाटे मारावं लागतात. हे बंधून आज बाबाचा दर्गा मागे मी दर्ग्याची बाबाची शपथ घेऊन सांगतो, हे फक्त माझे मलाच माहिती आहे. मी काम करणारा माणूस आहे, मी पुढे पुढे करणारा माणूस नाही आहे. या तालुक्यासाठी तुम्ही आपल्या शहरात जोडून द्या, तुम्ही तालुक्यामध्ये सुद्धा प्रत्येक गावागावामध्ये बघा, तुमच्या गावामध्ये तुमच्या शहरामध्ये बदल झाला का नाही. एवढं काम केल्यानंतर सुद्धा मला कधी कधी मला पण वाईट वाटतं, मी पण माणूस आहे. एवढं काम करून जर लोक कुठं आपल्याबद्दल पाठीमागे काही कुणी नेते मंडळी टीका टिप्पणी करत असतील तर मला पण झोपताना किती संध्याकाळी त्रास होत असेल, हे माझं मी भोगतो रे बाबा. भरत शेठ शहा सारखा उमेदवार देण्याच्या मागे एकच उद्देश होता. आप्पासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे पूर्वीपासून गेली, मी आमदार झाल्यापासून ही नगरपालिका त्याच्या अगोदरही आपल्याकडे आमच्याकडे नव्हती. आणि नसताना एक मनाला खंत असायची की शेवटी आमदार आणि नगरपालिकेचा अध्यक्ष जर एका पक्षाचा असला, एका विचाराचा असला तर आपल्या शहरामध्ये निधीच्या बाबतीमध्ये कमी पडत नाही, अधिकचा निधी कसा आणता ते बघितलं. म्हणून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज इथं चांदशोरी बाबाचा दर्गा आहे, मगाशी आप्पासाहेबांनी त्याचा उल्लेख केला. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ज्या वेळेस वीरश्री मालोजीराजांच्या गडी मालोजीराजांच्या गडीच्या संवर्धनाचा विषय आला, मी त्यावेळेस सांगितलं मालोजीराजा गडीचं केलंच पाहिजे, एक आपल्याला अभिमान आहे त्यांच्याबद्दल, एक आपल्याला एक वेगळ्या प्रकारची आपली भावना आहे. परंतु मालोजीच्या गडीचं करताना तिथं असणाऱ्या चांदशोरी बाबाचा जो आपण शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करतो आणि त्या बाबा वीरश्री बाबाच्या बाबांच्या बाबतीमध्ये आपल्याला माहित आहे की तिथं सुद्धा आपण तिथं ती सुद्धा त्याचं दर्ग्याचं संवर्धन हे निश्चित प्रकारे झालं पाहिजे. यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाठीमागं सदोतीस कोटी रुपये बाबांना यासाठी मंजूर केले. मला कुठल्या मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं नव्हतं, पण शेवटी मला माहित आहे, मला कदाचित आज तुम्हाला मी सांगतो वर अल्लाच हे आहे की मी सांगितलं की आपण ज्या वेळेस माझा एखादा पाहुणा Indapur ला येईल आणि Indapur ला आल्यानंतर वीरश्री मारोच्या गडीला गेल्यानंतर तिथं ज्यावेळेस नतमस्तक होईल, तिथं नतमस्तक झाल्यानंतर शेजारीच माझ्या चांदसोली बाबाच्या दर्ग्याला पण मस्तक होईल आणि त्या राज्यात त्याचा एक संदेश राज्यामध्ये जाईल की हिंदू मुस्लिम जर तुम्हाला ऐक्य बघायचं असलं तर तुम्ही Indapur ला जावा, तिथं मारोळीच्या गडी शेजारी चांदसोली बाबाचा पण दर्गा आहे आणि Indapur हे हिंदू मुस्लिम हे ऐक्याचं प्रतीक आहे. आणि मी नेहमी म्हणतो, आणि तुम्ही माझं भाषण ऐका, मी विधान भवनामध्ये माझं तुम्ही भाषण ऐका, माझं मला माहित नाही तुम्ही भाषण ऐकलं का नाही. माझ्या विधान भवनामध्ये मी भाषण केलं. भाषण करताना मी तिथल्या सगळ्या मुख्यमंत्री सकट सगळ्याला सांगितलं की हिंदू मुस्लिम ऐक्याचं जर तुम्हाला प्रतीक बघायचं असलं तर तुम्ही Indapur ला या. मी नेहमी म्हणतो, हिंदू मुस्लिम ही भांडणं लावणं किंवा कुठेतरी माणसं वेगळी आहेत, आपण शेवटी हिंदू असू द्या मुस्लिम असू द्या, आणि शेवटी आपण भाई भाई आहोत. आपल्या सर्वांचं रक्त हे लाल आहे. हे फक्त स्वार्थासाठी माणसं भांडणं लावतात रे, हे फक्त स्वार्थासाठी भांडणं लावतात. त्यामुळे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आपल्याला हे सगळं पुढे जपायचंय. आणि कुठेतरी कुणीतरी येतं, आणि हे पण तुम्हाला सांगतो, ज्या ज्या आज तुम्ही पाठीमाग पाठ तुम्ही राज्यात ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये जाऊन बघा, ग्रामीण भागामध्ये जाऊन बघा, मुस्लिम समाज अल्पसंख्याक समाजाला कसा मी तर इतरांना दिलाच, पण माझ्या अल्पसंख्याक समाजाला, जो समाजाला पूर्वी कधी Indapur ला कधी निधी दिला नव्हता, एवढा निधी ग्रामीण भाग शहराप्रमाणे ग्रामीण भागामध्ये देण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधूंनो या शहरासाठी मी अंकिता भाभीच्या माध्यमातून या शहराला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला तुम्हाला एक विनंती करायची आहे की बंधूंनो, आज तुम्हाला सांगतो, शिरसोडीच्या पुलाचा कुणीतरी उल्लेख केला. शिरसोडीचा पूल झाल्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये किती बदल होणार आहे याचा आपण कधी विचार केलाय का? रहदारी वाढणार आहे, तिथली माणसं आपल्या तालुक्यामध्ये येणार आहे. तेव्हा निश्चित प्रकारे माझ्या चर्मकार समाजाला जो खिळा मारणारा समाजाचा माझा कारागीर असेल, माझा नाभिक समाजाचा कारागीर असेल, माझा व्यवसाय दुकानदार असेल, माझा हॉटेलवाला असेल, जो जो व्यवसाय करतो, जो व्यवसाय आज एक पट आहे ते पाच पट त्याचं वाढ होणार आहे. याचा उद्देश काय आहे? आणि ह्या शिरसोडी पुलाला विरोध कुणी केला? विरोध कुणी केला? रेकॉर्ड आहे, तो होऊ शकत नाही, होणारच नाही, हे खोटं सांगतायत. आणि या लोकांनी कधी केलंच नाही तर काय सांगा काय होतं? आमच्याकडली यंत्रणा आहे, यंत्रणा आमच्याकडली. मला Indapurकरांना विनंती करायची, माझे पीए असतील, त्यांनी खरं तर आज वाचू वाजून दाखवायला पाहिजे होतं, या पुलाला विरोध कुणी केला? अरे ह्यांच्या पोटात दुखत होतं काही लोकांच्या, रहदारी वाढली, माणसं वाढली, Indapur चे लोक सुधारली, तर आपलं कसं काय, आपलं कसं काय म्हणणारी माणसं आहेत ही? खरं तर या मी तुम्हाला प्रामाणिकपणे माझ्या पीएची पण चूक आहे. अरे ज्यांनी शिरसोडी पुलाला विरोध केला, मला पत्रकार बांधवांनी विनंती करायची, का तुम्ही दाखवताय? दाखवा, खरं दाखवा, मी जर चुकलो असेल माझं दाखवा. शिरसोडी पुलाला विरोध, म्हणजे Indapur च्या विकासाला ना अरे काय चाललंय काय? आणि तुम्ही एवढ्या लोकांचं जनतेजवळ मत मागता, तुम्हाला काय अधिकार आहे? हे बाबा कधीतरी बोललं पाहिजे. इतका कळकळीने बोलतोय, इतकं बोलतोय आणि या तालुक्यासाठी काम केलंय आणि मला काम करायचंय, हे पण तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय बाबा. हे कुठेतरी वाद लावायचा, कुठेतरी कहाणी लावायची, त्यासाठी मला तुम्हाला एकच विनंती करायची, तरुणांची असू द्या, रस्त्याची असू द्या, की जेणेकरून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आता आज आरपीआयचे आठवले गटाचे नेते, कवाडे साहेबांच्या गटाचे नेते, त्या मंडळी ठरवलं मकरे सरांचं भाषण मी बारकाईने ऐकतो, आमच्या ताईंचं मी भाषण बारकाईने ऐकलं. ताईंचं त्यांच्या भाषणात एक त्यांची एक व्यथा होती, त्या सर्वांनी आता व्यथा त्यांनी मगाशी मांडला. आज मी इथं समोर आहे, मी सहज बसल्या बसल्या मला तर कोणी सांगितलं नाही, मी इथं बसलो होतो, बंडू मी बोलत होतो. मी तुम्हाला अल्लाची शपथ घेऊन सांगतो समोर आणि देवाची शपथ घेऊन सांगतो, मला हे समोरचं चित्र दिसतं. मला लाईट वा मला वाट मला पण मला लाज वाटली थोडी. अरे चित्र बदललं पाहिजे. ही जी बाहेर वायर एमएसईबी ची बाहेर वायर आहे, ही जी बाहेर दिसते ही अंडरग्राऊंड झाली पाहिजे. आणि येणाऱ्या काळात हा तुमचा आमदार नगर भरतशांना घेऊन ही वायर इथं अंडर टेबल आपण बोलतो, ही एमएसईबी ची या शहरामधली वायर हे जे आपण आहे संपूर्ण अंडरलाईन करून, जेणेकरून तिथं आमचा व्यापार वाढेल, तिथं रहदारी वाढेल, ही वायर अंडरलाईन करून निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या गोष्टी ह्या निश्चित प्रकारे करायच्यात. सीसीटीव्हीचा असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील. आणि काय होतं भरत शेठ शाह भाभी, तुम्ही काय गोष्टी बोलत नाही हो. की ज्या गोष्टीचा मगाशी उल्लेख केला की आपल्या शास्त्री माफी माफीचा, मी तुम्हाला सांगतो, शास्त्री आपल्याला शास्त्र आपली शास्त्री कर माफीचा जो प्रस्ताव आहे, शास्त्री माफीचा जो प्रस्ताव आहे तो नगरपालिकेने, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हा नगरपालिकेने साधारणतः एकोणीस पाठीमाग कमिशनर मुंबईच्या ऑफिसला आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालक नवी मुंबई यांना पाठवलेला आहे. आणि नगरपालिकेने पाठवल्यानंतर कलेक्टरनी तो प्रस्ताव तो ह्याच्यासाठी मंजुरीसाठी हा मुंबईला मंत्रालयामध्ये पाठवलाय. त्यात बऱ्याचशा शहाचा काय आहे, त्यात काय त्यांचा स्वार्थ आहे? त्यांनी तुमची ही माफी, तुमचा करमाफी व्हावी हा प्रस्ताव मला पत्रकारांना हा मी देणार आहे. त्यामुळे हा प्रस्ताव आपला मुंबईला गेलेला आहे. आता बाकीचं काम हे मामा करणार आहे. काळजी करू नका, हे खोटं नाटं सांगताय, भरत शेठबद्दल चुकीचा आरोप करतायत असं नाही. हा कागद हा माझ्याकडे, हा कागद मी मला वाटतं कुठल्या तरी पत्रकारांनाच देतो. कोण ह्यातलं बोलणार आहे?
द्या सगळ्यांचं म्हणणं राहुल राहुल जरा मी हा कागद मी त्यांना देतो की काय होतं, विनाकारण तुम्ही नगरपालिकेवरती चांगले काम करणाऱ्या माणसावरती तुम्ही आरोप करता, त्यामुळे कधी कधी निश्चित प्रकारे हे वाटतं, कारण का आज संविधान दिन आहे. संविधान दिनाच्या बाबतीमध्ये तुम्हाला तर शुभेच्छा आहेतच, पण संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलंय, आपल्याला जे आपण ते संविधानामध्ये शिकलोय, आपले हक्क काय आहेत, आपण ते काय केलं पाहिजे, त्या बाबतीमध्ये बंधूंनो भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी निश्चित प्रकारे विचार करा. म्हणले काही रस्त्यामध्ये मालराजाचे शिल्प आहे, त्याची अवस्था काय ती बघा. अरे बाबांनो, एखादं घर एखादं रस्त्याचं काम केल्यानंतर ते बाजूला जाणार ना. त्या मालोजी शिल्पाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो, त्याचं टेंडर पण नवीन आता झाले, ते काम पण नवीन चालू होणार आहे. रस्ता पूर्ण झाल्याशिवाय त्याचं सगळं आपल्याला त्या ते व्यवस्थित करता येत नाही ना. त्याचं टेंडर झालंय, डीपीडीसीत आपण त्याला पैसे पण दिले की जेणेकरून निश्चित प्रकारे Indapur ला आल्यानंतर ते कुठेतरी आपल्याला लोकांची आपली छाती बघून तिथं पहिल्या तिथंच नतमस्तक झाले पाहिजे किंवा तिथं लोकांना मुलांना एक फोटो काढता आले पाहिजे. आणि छत्रपती Indapur शहर आणि छत्रपती महाराजांची ओळख ही निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना दिसली पाहिजे. यासाठी बाबांनो निश्चित प्रकारे आपण प्रयत्न भविष्यामध्ये निश्चित प्रकारे करूया. आज खरं तर मी तुम्हाला जनतेला एवढं सांगू इच्छितो की कोण टीका करतं, माझ्यावरती टीका करतं, भरतशेठ शाहवरती टीका करतं, आप्पासाहेब मला तुमच्यावर टीका करतात का मला अजून काही कळलं नाही. आणि मी नेहमी टीका करताना मी एक नेहमी पाहतो, बरोबर आहे, टीका कोणावर केली जाते हो? कोणा टीका कोणावर केली जाते? ज्या झाडाला फळ आहे, ज्या झाडाला फळ आहे, एका झाडाला फळ आहे नाही आणि एकाला फळ नाही, लोक कुठल्या झाडाला दगड मारतात हो? ज्या झाडाला फळ आहे. पण टीका टिप्पणी मला काही फरक पडत नाही आहे, मला टीका टिप्पणी कुणावरती करायची नाही आहे. आम्हाला Indapur चा विकास करायचा आहे. आजचा Indapur Indapur चा पाठीमागा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आजही करायचा आहे आणि भविष्यामध्ये मला Indapur चा चेहरा मला बदलायचा आहे. यासाठी बंधू ना तुम्ही मला विकासाला मत द्या, भरतशेठला मत देताना Indapur शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवा. हे कुठेतरी भांडण लावण्याचा प्रयत्न करा. माझा बागवान समाज किंवा बाकीचे सगळे मुस्लिम समाज सुद्धा काय असतील, पाठीमाग त्यांची मागणी होती मागच्या महिन्यामध्ये त्यांचं काय मी सांगितलं होतं, मागच्या महिन्यामध्ये त्यांचा आपला जे शादीखाना होता बागवान त्यांनी मुस्लिम समाजाला पाहिजे होतं की तो शादीखाना आपण दिला. त्या शहरामध्ये जेवढं काय देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न केला. पाठीमागे माझे युवक बसलेत, माझ्या युवकांना युवकांना कुठेतरी स्वतः एक अभ्यास करण्यासाठी, जी गोरगरिबांची मुलं आहेत त्यांची इच्छा आहे, त्यांच्या आई वडिलांची इच्छा आहे की आमच्या मुलं कुठेतरी अधिकारी व्हावी, कुठेतरी मोठी व्हावी. त्या आई वडिलांना वाटतंय आमच्या वाट्याला जे दुःखात आम्ही जे सोसलंय, भोगलंय, अपमान सहन केलंय ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला नाही. त्यासाठी त्यांची सगळ्यांची मागणी होती. त्यासाठी एक लायब्ररी Indapur, एक पाप Indapur एक लायब्ररी करण्यामागे एकच उद्देश होता की ती माझी गरिबांची मुलं त्या लायब्ररीमध्ये शिकतील, अभ्यास करतील, वाचतील आणि रोज सकाळी जे Pune मुंबईला जाण्यापेक्षा आईच्या हातचा गरम सकाळी डबा खाऊन अभ्यास करून संध्याकाळी झोपायला ही मुलं येतील, हा माझा उद्देश होता. त्यासाठी आपल्या लायब्ररीसाठी, त्या गरीब मुलांसाठी पाच कोटी रुपये आपण बाबांना मंजूर केले. इंदापूरची नगरपालिका किती दिवस पडली होती? त्या इंदापूरच्या नगरपालिकेच्या इमारतीसाठी बाबी तुम्ही जर साक्षीदार आहात, या इंदापूरच्या नगरपालिकेच्या इमारतीसाठी अरे आम्हाला आम्हाला पण वाईट वाटतं ना, ही कुठली इमारत नगरपालिकेची, बाकीच्या इमारती केल्या पण त्या इमारतीचा साकडा असताना तिथं कंपाऊंड असेल, वॉल कंपाऊंड असेल, आता फर्निचर सगळं जोरात काम चाललेलं आहे. त्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी दहा कोटी रुपये मंजूर, दहा कोटी रुपये मंजूर केले. त्याचप्रमाणे तुम्हा सर्वांना माहित आहे, गटर योजना असेल, आपल्या शहराची भुयारी गटर योजनेसाठी एकसष्ट कोटी तेरा लाख रुपये मंजूर केले. तुमच्या रस्ते जे आता प्रकल्प रिपेअर ते रस्त्यासाठी एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर केले. तुमचे म्हणजे नगरपालिकेचे जे रस्ते किंवा बाकीचे काम आहेत त्यासाठी साधारणतः त्यासाठी दहा कोटी रुपये. सांगायचं तात्पर्य मी अशी कामं खूप काही गोष्टी कामं केलेली आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणाबद्दल सुद्धा जास्तीत जास्त निधी माझ्या गरीब मागासवर्गीय वस्तीमध्ये कसा येईल यासाठी मी केलेला आहे. डीपीडीसीच्या माध्यमातून सुद्धा अधिकचा निधी कसा आणता येईल हा प्रश्न मी घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला नगरपालिका हद्दीतील विविध विकास कामे आणि ते आपलं मार्केट कुठलं आहे पुढचं महात्मा फुले, त्या तुम्हाला माहिती आहे तिथं गाळेसमोर आपण तिथं व्यापारी गाळे पण मंजूर केले. पहिले गाळ्याचं सगळा हीच असायचा, काय चिखल असायचा, तिथलं कॉन्क्रिटीकरण शिवाजीराव कुणी केलं? मी कारण मी सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जेणेकरून माझ्या Indapur शहरासाठी जे काय करता का अजून आपल्याला सुंदर शाळा, स्वच्छ शाळा, स्वच्छ Indapur तर आहेच, अनेक पारितोषिक आपण घेतलेले आहेत की भविष्यामध्ये आपल्याला करायचे आहेत. आणि महत्वाचा जो मुद्दा आहे, आपल्याला या Indapur शहरासाठी येणाऱ्या भविष्य काळामध्ये हॉस्पिटलची चांगली सेवा या Indapur साठी आपल्याला आता इथं पुढे करायची. त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे बंधूंनो तुम्हा सर्वांची साथ, तुम्हा सर्वांचं सहकार्य हे निश्चित प्रकारे आपण आम्हा सर्वांना देचाल. खरं तर मी आता जास्त काय बोलण्यापेक्षा, कारण का आज सभा रात्री दहा वाजेपर्यंत हे, त्यामुळं मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे Indapur शहर जे सुंदर शहर ओळख निर्माण होईल यासाठी आपण सर्वांनी निश्चित प्रकारे भरत शेठ साहेबांसारखा, भरत शेठ नगराध्यक्ष आणि जे वीस नगरसेवक आहेत त्यांची जी खूण आहे क्रीडा घड्याळ, या घड्याळाला आपण मतदान करायचे. ताई मी काम करणारा माणूस आहे, हे तर निधी आणला. गंमत सांगतो, मी क्रीडा विभागाचा मंत्री होतो. क्रीडा विभागाचा मंत्री असताना शेवटच्या दिवशी मी, मला माहिती आहे आता दोन दिवसांनी आपण आपल्याला दुसरा विभाग मिळणार आहे. शेवटच्या दिवशी जे आपलं क्रीडांगण आहे ना, आपलं कुठला एरिया म्हणतो आपण त्याला, सर्व पलीकडचा एरिया कुठला म्हणतो क्रीडांगण, क्रीडा संकुल, जे आपल्याला माहिती आहे क्रीडा संकुल तिथं की आज आपल्या तालुक्यामध्ये अनेक मुलं मुली आहेत की त्यांना जर एक चांगल्या प्रकारचं क्रीडांगण ग्राउंड असलं त्यामुळे त्यांच्या अंगामध्ये क्रीडा क्षेत्र क्षेत्राची त्यांच्यामध्ये अंगात हे आहे, पण त्यांना एक ग्राउंड पाहिजे, त्यांना खेळायला कुठेतरी धावपट्टी पाहिजे. यासाठी बंधूंनो या Indapur साठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी शेवटच्या दिवशी या क्रीडा संकुलासाठी छप्पन कोटी रुपयाचा निधी हा शेवटच्या दिवशी मंजूर केला. त्याचा उद्देश काय आहे? त्यातला उद्देश एकच आहे की माझ्या Indapur तालुक्यातील जे क्रीडा खात्यामध्ये जी मुलं मुली चांगल्या प्रकारे जे खेळाडू आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारचं इथं इथं क्रीडांगण उभा असावं, हा माझा त्यातनं एक उद्देश आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण क्रीडा साहित्याच्या बाबतीमध्ये सुद्धा अजून मी मला युवकांना सगळ्यांना सांगायचंय, आता आचारसंहितेमुळे काही गोष्टी मला बोलता येत नाहीत. या तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी माझ्या युवकांच्या मागणी खातं प्रत्येक ठिकाणी चांगल्या प्रकारची जिम, त्यामध्ये आपण बाहेरच्या जिमला काय म्हणतो, ओपन जिम आणि इंडोर जिम, ह्या दोन जिम मी ते पण मंजूर केलेले आहेत. फक्त ते आता आचारसंहितेमुळे त्या गोष्टी मला सांगता येणार नाहीत. मी तुम्हाला गंमत सांगतो, जिम तर मंजूर केलेत, क्रिकेटचे बॅट बॉल पण मंजूर केलेत. ताई रशीदभाई तुमच्यासाठी मी बॅडमिंटन नाही, बॅडमिंटन रशीदभाई नाही करा, बुद्धिबळ, बुद्धिबळ आणि बुद्धिबळ पण म्हणजे सांगायचं आता मी सगळं मंजूर करून ठेवलंय बाबा. कॅरम, कॅरम सुद्धा मंजूर करून मकरे सर, कॅरम पण मंजूर बाळासाहेब करून ठेवले. म्हणजे जेणेकरून मी बंधून मी काम करणारा माणूस आहे. हे गप्पा ठप्पा शो मला अजिबात आवडत नाहीये. हे गप्पा ठप्पा मारणारी माणसं वेगळी असतात, काम करणारी माणसं वेगळी असतात. याचा नीट Indapur शहराने विचार करा. जर मागच्या पाच वर्षात जर Indapur शहरामध्ये जर बदल केला नसला तर मला मत मागायचा तुम्हाला अधिकार नाहीये. हो, मी बदल केलाय, मी काम केलंय, विकास केलाय, आम्हाला पुढे अजून खूप विकास करायचा आहे. त्यासाठी एकटा माणूस काय करणार नाही, त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ, आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचा जर पाठिंबा असला त्या गोष्टी शक्य होतील. शेवटी मी आहे, तालुक्याचा आमदार मी आहे, डीपीडीचा निधी मी आहे, नगरपंचायत निधी मी आहे. कुणी किती जरी गप्पा मारल्या त्यांच्या गप्पाच राहतील. त्याने पुढे फक्त गप्पाच मारल्या. अशी माणसं तुम्हाला पाहिजे का काम करणारी माणसं पाहिजे याचा नीट विचार करा. का धर्मा धर्मामध्ये भांडण लावणारे तुम्हाला पाहिजे माणसं पाहिजे, किंवा मी आपण म्हणतो इमारत जोडणारे माणसं पाहिजे का इमारत तोडणारे माणसं तुम्हाला हवी, याचा फक्त नीट विचार करा. आणि दोन तारखेला फक्त घड्याळ बघा, घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करा, बटन दाबा, ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.